पिऊ बघा कसं चोकोस खाते.
बघा खाणं बघा तिचं, असं करत तिला चालावं लागतं तेव्हाच ती हे करते नाही का. केलॉग्स काय ना, केलॉग्सच म्हणतात. तुमच्यामध्ये काय म्हणतात त्याला, चॉकोस का केलॉग्स? मला सांगा कमेंटमध्ये. जेवण वगैरे झालं? आमचं झालं जेवण सगळ्यांचं. हे काय पिऊचं बघत बघत घरातलं ते सगळं टाइम कसा जातो ते कळतच नाहीये. इकडं तर आमच्याकडे इतकं गरम होतं ना, बहुतेक पाऊस वगैरे येईल, आभाळ भरले आमच्या साईडला तरी. हिच्या कलाने हे करावं लागतं. अजून तरी काही हे नाही, झोपली वगैरे नाहीये. तिच्या पाठी पाठी करावं लागतं, जाऊ जाऊ मग तिच्या पोटात जातं, नाहीतर नाहीच जात. कशी चालेल ताई दिवाळी? मजेत ना? लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.